नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेवटच्या 15 दिवसामध्ये कशा पद्धतीने अभ्यासाची रूपरेषा ठेवावी, परीक्षाभिमुख सराव कसा असावा, कॉन्फिडन्सनी परीक्षा कशी सामोरी जावी आणि विद्यार्थी मित्रांनो राहिलेल्या काळामध्ये अभ्यासामध्ये कशामध्ये कशा पद्धतीने ग्रोथ करावी याबद्दल आपण सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. TET 2025 आणि आपण 2025च्या या पेपरमध्ये सर्वात महत्त्वाचा सराव आणि अभ्यास केलेला आहे. परीक्षाभिमुख अभ्यासाची रूपरेषा ठेवावी. आता विषयानुसार वेटेज द्यावे. आता विषयानुसार वेटेज कसं द्यावं ते सांगतो. आताच प्लॅन करा की मराठीमध्ये तुम्हाला किती मार्क येतात, इंग्रजीमध्ये तुम्हाला किती मार्क येतात, CDP मध्ये तुम्हाला किती मार्क येतात, EVS मध्ये तुम्हाला किती मार्क येतात, मॅथ सायन्स मध्ये किती तुम्हाला मार्क येतात, SS म्हणजे सोशल सायन्स मध्ये किती मार्क येतात. आता कलेक्ट करून ठेवा आणि त्यानुसार आपल्याला ज्या घटकामध्ये मार्क वाढवता येतील त्या घटकावर काम जास्त करायचं आहे आणि ते कसं वाढवायचं ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मराठी या विषयामध्ये कोणताही असेल, महाराष्ट्रात प्रत्येकाने मराठी घेतलंच, 30 पैकी 25 मार्कापर्यंत पोहोचायचे. आता इंग्रजी अवघड जातं, 15 मार्कापर्यंतच पोहोचायचे. CDP मध्ये सुद्धा तुम्हाला 25 मार्कापर्यंत पोहोचायचे. EVS मध्ये अवघड आहे, 15 मार्कापर्यंत पोहोचायचे बस. म्हणजे लक्षात घ्या, EVS. आता मॅथ राहिला, मॅथ मध्ये तुम्हाला एक ॲव्हरेज 20 मार्कापर्यंत पोहोचायचं आहे. लक्षात घ्या, आता मार्काची रूपरेषा जर बघितली, हे 30 आणि हे 50, 80 मार्क इथेच कव्हर झाले. 10 मार्क जास्तीचे घ्यायचे आपल्याला, 100 मार्काचा पेपर इथे व्यवस्थितरित्या क्रॅक करायचा आहे. आता राहिलं मॅथ सायन्स मध्ये किती मार्क आले पाहिजे. मित्रांनो, मॅथ सायन्स मध्ये EVS आणि मॅथचा जर विचार केला 40 मार्क तरी आपल्याला पडले पाहिजेत. सोशल सायन्स मध्ये सुद्धा 40 मार्क पडले पाहिजे. म्हणजे आपल्याला हे 50, हे 50 आणि ते 40 जर विचारात घेतली आपण इथेच पास होणार आहोत. हे गणित आखलं पाहिजे. आता परीक्षाभिमुख शेवटच्या टप्प्यामध्ये सराव लागतोच, त्यासाठी काय केलं आपण, दर्जेदार टेस्ट पेपर घेऊन आलेलो आहोत. ज्या विद्यार्थ्यांना त्या टेस्ट पेपर पाहिजेत त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर व्हॉट्सअप करायचे टेस्ट पेपर, जेणेकरून परीक्षाभिमुख आहेत, प्रश्न आणि उत्तरच नाहीत यावेळेस, तर प्रश्न उत्तर त्याचबरोबर काय दिले आपण, त्याचं विश्लेषण व उपप्रश्न कसे तयार होतात या संदर्भात सुद्धा PDF निर्माण केलेले आहेत. ज्यांना त्या हव्या आहेत त्यांनी मला त्या दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सराव करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षाभिमुख असलाच पाहिजे. त्याचबरोबर आपण योग्य ट्रॅकने जातोय का हे पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला टेस्ट पेपर इथे महत्वपूर्ण ठरणार आहे. आता भीती फक्त 10-12 मार्काची, 70, 75, 80, 85 मार्क येतात. त्या विद्यार्थ्यांनी या कालावधीमध्ये सराव करणे खूप महत्वाचं आहे. सराव तुम्हाला काय होतं, परफेक्शन भेटतं. 10-12 मार्कांना न राहता आपण काय ही परीक्षा क्रॅक करू शकतो. इव्हन आज हजारो लोकांनी आजपर्यंत सांगितलेलं आहे, सर न अभ्यास करता मी 75 मार्क मिळवले, न अभ्यास करता मी 80 मार्क मिळवले, न अभ्यास करता मी 60 मार्क मिळवले. अरे थोडा अभ्यास करा ना 15 दिवस, तुम्हाला 100% काय होईल की 15 दिवसामध्ये 5-10 मार्क तुमचे वाढलेले असतील आणि ते 10 मार्कच आपल्याला काय करतील, पास करून टाकतील. एकदाची आयुष्याची भनभन मिटवायची म्हटल्यानंतर तुम्हाला अवरेज मार्क 60-65 मार्क आरामशीर येणार आहेत प्रत्येकालाच, पण त्याच्या पुढले मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला लागतो तो सराव महत्वाचा असतो आणि तो सराव आपण या 15 दिवसामध्ये टेस्ट पेपर देऊन करणार आहोत. म्हणून या टेस्ट पेपर घ्यायला विसरू नका, अगदीच कमी पैशामध्ये ठेवलेले आहेत. मला टेस्ट पेपर व्हॉट्सअप करा आणि विद्यार्थी मित्रांनो आगामी परीक्षेमध्ये तुम्हाला 100% 90 क्रॉस करून ही परीक्षा पास करायचे हे माइंडच्या सेटमध्ये नक्की ठेवा. आणि हा फॉर्म्युला वापरायला विसरू नका की मला कोणत्या विषयात किती मार्क येतात हे आत्ताच काढून ठेवा. म्हणजेच बघा थोडक्यात सांगतो, मराठीमध्ये तुम्हाला खूप कमी मार्क येते पण मराठीमध्ये तुम्हाला वाढवण्याची संधी आहे. मग सरळ सरळ काय करा, तुम्हाला जर समजा 20 येते, 5 मार्क वाढवण्यासाठी टॉपिक वाईज जावा, म्हणजे टेस्ट पेपर मधून जाऊ शकता. सीडीपी मध्ये कोणताही विद्यार्थी मला तर वाटत नाही त्यांना डीएड बीएड ला झालेलं असतं, त्यानंतर आता भरपूर सराव केलेला आहे, आवडता विषय असेल प्रत्येकाचा, मार्क नक्कीच येणार आहे. त्यामुळे सीडीपी चे 50 आणि मराठीचे सॉरी सीडीपी चे 25 आणि मराठीचे 25 एकूण या दोन विषयात जर 50 मार्क पडले तर गणित इंग्रजी सारख्या विषयाला जास्त गणित बसायचंच नाही, 30ला 30 गोल करून यायचं, जेवढे येते तेवढे प्रामाणिक 15 मार्क जर आले तरी बस पुरेसे. त्यानंतर ईव्हीएस चा विषय तोच आहे, ईव्हीएस चा भाकड पसारा खूप आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा आपण काय केले 15 मार्क ठेवलेले आहे. मॅथ सराव लागतोच, TIT ला सुद्धा तुम्हाला मॅथ सोडणार नाही, त्याच कारणास्तव आपण त्याच्यामध्ये 25 मार्क मिळवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पास होण्याची स्ट्रॅटेजी एकदम करेक्ट आहे, आत्ताच ही स्ट्रॅटेजी अवलंब करा आणि येणाऱ्या आगामी पेपरसाठी आपले टेस्ट पेपर घेऊन नक्कीच ही परीक्षा पास करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.